अखिल भारतीय जन कल्याणकारी परिषद नवी दिल्लीचे बुलढाणा जिल्हा सल्लागार गणेश सिंग दौलत सिंग परिहार यांनी मुख्याधिकारी नगर परिषद जळगाव जामोद यांच्या दालनात दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी स्मरणपत्र निवेदन सादर केले. या निवेदनात जळगाव शहरातील पद्मावती नदीवरील संरक्षण भिंतीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे सुरू असून अधिकारी फक्त कामाचे बिल काढून कमिशन खाण्यात व्यस्त आहे, असा आरोप या निवेदनातून करण्यात आला आहे. संरक्षण भिंतीचे बांधकामात होत असलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर दंडात्मक कार्यवाही करा. बांधकामाचे एस्टिमेटचे सत्यप्रत द्यावी. इंजिनियर यांना निलंबित करा. संरक्षण भिंतीची पाहणी करून प्रत्यक्ष पंचनामा करा. ठेकेदारांचे लायसन्स रद्द करण्यात यावे. संबंधितावर आर्थिक अपहार प्रकरणी फौजदारी गुन्हे दाखल करा. दोषी अधिकाऱ्यांना तत्काळ गडचिरोलीला पाठवा. नुकताच नगर परिषदने निवेदनकर्त्यांवर बेकायदा नवीन कायदा लागू केला. तक्रारी देणारे यांनी आपले कर आकारणी पावती, कर भरणा केलेली पावती सोबत घेऊन यावी, तरच निवेदनाची दखल घेण्यात येईल, असे मनमानी कारभार करणाऱ्या आणि बेजबाबदारपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना तत्काळ गडचिरोली येथे पाठवा, असेही निवेदनकर्ता यांनी मीडिया समोर बोलताना सांगितले. मागील दिनांक 12/2/2025 रोजी दिलेल्या तक्रारीची तत्काळ चौकशी करावी, अन्यथा नगर परिषद समोर आमरण उपोषणाला बसणार, असा इशारा निवेदनातून देण्यात आला. निवेदनावर गणेशसिंग दौलतसिंग परिहार, पांडुरंग गवई, राजेंद्र ससाणे, सौ सरला ससाणे, महादेव हरमकर, अनिल देवकरसह बऱ्याच जणांच्या सह्या असून निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री मंत्रालय मुंबई, सार्वजनिक बांधकाम मंत्री मंत्रालय मुंबई, जिल्हाधिकारी बुलढाणा, पोलीस निरीक्षक जळगाव जामोद, राष्ट्रीय सचिव किसान एकता महासंघ नवी दिल्ली यांना देण्यात आलाय.
मी 2 महिने पहिले तक्रार दिली आहे नगरपालिकेला की बुवा ते पद्मावती नदी आहे, आसरा माता मंदिर जवळील जे काम चालू आहे ते निकृष्ट दर्जेचं केलेलं आहे त्यानं. त्यासाठी 2 महिन्या पहिले मी ना त्यांची तक्रार दिली. 2 महिन्यात कोणत्याच अधिकाऱ्यांना तिथं जाऊन पाहिलं नाही की बुवा काय रेती, काय गोटे, काय माती, काय काय आहे इस्टिमेटमध्ये, ते सांगितलंच नाही काही. ते सांगितले त्याच्या मनमानीप्रमाणे ते त्याच्यामध्ये काही काढून त्या भीती सरनं बोकस करण्यात आल्या आणि त्या भीतीच्या याच्यामध्ये सर्व माती घातली, दोन्ही याच्यात माती चढून दिली, ते शेतकऱ्याच्या वावरात बी टाकली आणि नदीत बी टाकली. तर नदीमध्ये मी 2 जून महिन्यामध्ये उपोषणाला बसलो होतो की बाबा ते त्यातलं कचरा, घाण कचरा काढा, तर या ठेकेदारानं पुरी घाण करून टाकली त्या तिथं त्या नदीमध्ये. आता जर पाऊस आला तर ते पूर्ण घाण कुठे जाणार? पुढे सरकणार, फैलून जाणार ते. आणि पुन्हा मग नगरपालिका त्यांना JCB Poclain लावणार आणि त्याचं बिल काढणार करोडो रुपये. तर यायचं फक्त काम जे आहे, यायचं बिलं काढा आणि कमिशन खा. आणि दुसरी गोष्ट एक की आता मी निवेदन द्यायला आलो, तर निवेदन द्यायला आलो तर आपले नगरपालिकेचे कर्मचारी कदम साहेब आहेत ना, हे कदम साहेब म्हणतात पहिले तुमचं टॅक्स नील आहे का, तर मी ना त्यांना पावत्या दाखवल्या, हो आहे. मग आता नील आहे. तर मग आता हे सर्व लोक जर गावातलं काही समस्या असल्या तर हे जर असे टॅक्स विचारतील तर समस्या कशा का सोडल्या जातील? ह्या तुम्ही टॅक्स सर्वायचं जर नील करसान तर मग हे समस्या सुटतीनच नाही ना. मग हे कोणाकोणाच्या ठेकेदाराच्या पाठीशी आहेत हे कर्मचारी जे आहे ना, या ठेकेदाराला पाठीशी घालून हे यांचे कामं करून राहिले आणि बिलं काढून राहिले.
गाव माझा न्यूज करिता राजेंद्र ससाणे, जळगाव जामोद, बुलडाणा.